महत्त्वाचा मुद्दा आपला हा आहे की बँकेनं सक्तीची वसुली केली पाहिजे नाही आणि बँकेने सक्तीची वसुली करू नये म्हणून bank मॅनेजर किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांना दाखवण्यासाठी सरकारी प्रूफ आपल्या शेतकऱ्यांकडे असला पाहिजे. त्याकरता मी एक शासन निर्णय शोधून काढलेला आहे शासनाचा, तो त्यांना तुम्हाला दाखवता येईल आणि सक्तीची वसुली हे करणारच नाहीत आणि आलाच कुणी तर त्याला हे दाखवता येईल आणि सक्तीची वसुली karjmafi होईपर्यंत आपल्याला थांबवता येणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. बघा स्क्रीनवर मी तुम्हाला नऊ ऑक्टोबरचा शासन निर्णय दाखवतो आहे. त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की राज्यात जे अतोनात नुकसान झालेले आहे त्या संदर्भात सर-, सरकारने जे बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज घोषित केलं होतं त्या संदर्भातला नऊ ऑक्टोबरचा तो शासन निर्णय आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते नऊ ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत कसल्याही पद्धतीची शेतकऱ्याची वसुली करू नये. त्यानंतरचं काय माहितीये का, आता तुम्हाला स्क्रीनवर मी शासन निर्णय दाखवतोय. नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे. तीन नंबरच्या पेजवर जा, ते स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवतोय. त्या तीन नंबरच्या पेजवर ब ब क्रमांकाचा पॉईंट आहे, ब पॉईंट आहे. त्या ब मध्ये सवलती दिलेल्या आहेत रोमन अंकामध्ये वन टू थ्री, तीन नंबरची सवलत आहे. त्या तीन नंबरच्या सवलतीमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की शेती निगडीत कर्जाच्या वसुलीस एक वर्षासाठी स्थगिती देण्यात आली आणि ही एक वर्षासाठी म्हणजेच काय नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते नऊ ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत ही स्थगिती देण्यात आलेली आहे. आणि फक्त पीक कर्ज नाही, शेती रिलेटेड मग पाईपलाईन असेल, त्याच्यानंतर सगळ्या पद्धतीचं शेती रिलेटेड जे कर्ज आहे त्या संदर्भातली ही स्थगिती देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. आता हा झाला शासन निर्णय, हा तुम्ही त्या लोकांना दाखवू शकता. आणि जे काय बोल घेवडे सध्या अफवा पसरवत आहेत त्यांच्या अफवांना बळी पडू नका. थोडं टेक्निकल शेतकऱ्यांनी व्हा, ह्या सगळ्या गोष्टी स्वतःच्या जवळ ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला अजून पुरावे देतोय. एकनाथराव शिंदे हे उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांचं विधान ऐका.
कर्ज वसुलीसाठी बँकेने कुठल्याही जर नोटीस दिली त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. या अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही कर्ज बँकेने किंवा कुठल्याही सावकाराने कुठलीही नोटीस दिली तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, अशा प्रकारची देखील चर्चा मंत्रिमंडळ बैठकीत झालेली आहे. अरे शेतकरी तिकडे डोळ्यात त्याच्या अश्रू आहे आणि त्याच्याकडे काय वसुलीचा तगादा लावणार तुम्ही?
त्यानंतर बावनकुळे हे महसूल मंत्री आहेत, त्यांचं सुद्धा विधान ऐका.
ते तीस जून तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्याकडनं बँका तगादा लावणार नाही. कुठल्याही कर्ज वसुली करता शेतकऱ्याच्या दारात जाणार नाही. शेतकरी आत्महत्येकडे जाईल असा कुठलाही प्रयोग बँकांनी करायचा नाही.
आता या दोन लोकांचे विधान, ही karjmafi जी तीस जून दोन हजार सव्वीस ची तारीख आहे तोपर्यंत कुठल्याही पद्धतीची कर्जवसुली होणार नाही. जर झाली तर संबंधित अधिकारी, कर्मचारी आणि bank मॅनेजर यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील असं ते म्हणतायत. मग आता कुठेतरी आपल्याला सुद्धा स्ट्रॉंग व्हावं लागेल, हे डॉक्युमेंट आपल्याजवळ ठेवावं लागेल आणि आलाच कुणी वसुलीला तर त्याला हिसका दाखवावा लागेल. ती हिसका दाखवण्याची ताकद आता शेतकऱ्यांनी, त्याच्या पोरांनी त्यांच्या मनगटामध्ये ठेवली पाहिजे. आता टीकाकाराचं तोंड आणि कमेंट करणाऱ्याचा हात आपण धरू शकत नाही, कारण त्यांना व्यक्ती स्वातंत्र्य, त्यांना हवं ते बोलू द्या, परंतु तुम्ही सत्य तपासायला शिका आणि त्यातनं आपल्या फायद्याचं काय घ्यायला शिका. भाजप सरकार, महायुती सरकारनं शेतकऱ्याची फसवणूक केली आहे का? तर शंभर टक्के केलेली आहे. त्यांनी शेतकऱ्यांना खोटं आश्वासन दिलंय का? शंभर टक्के दिलेलं आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळ केलाय का? शंभर टक्के केलेला आहे. आणि त्यांना निवडणुकीत आता परत हिसका दाखवला पाहिजे का? तर तो शेतकऱ्यांनी दाखवला पाहिजे, हे माझं मत आहे. ते शेवटी तुमचं व्यक्ती स्वातंत्र्य तुमचं आहे, तुमच्या मतावर मी माझा अधिकार गाजवू शकत नाही, ते तुम्ही तुमचं ठरवायचंय. परंतु माझं मत असं आहे की अशा लबाड लोकांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. सध्या महाराष्ट्राची स्थिती काय झाली? खोक्यात जरी नेत्यांनी विकले इमान आहे, माणसांनो तुम्ही विकले मतदान आहे. तुमचीच नाजायज अवलाद ही नेते, म्हणून बर्बाद तुमची खानदान आहे, म्हणून बर्बाद तुमची खानदान आहे. अशी सगळी महाराष्ट्राची सध्या परिस्थिती झालेली आहे. हे सरकार म्हणजे दलदल आहे, परंतु या दलदलीमध्ये सुद्धा शेतकरी बापाच्या भल्यासाठी नेमकं काय ते दाखवण्याचा आणि तुमच्या पुढे ठेवण्याचा हा प्रयत्न होता. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, जेणेकरून त्यांना सुद्धा कुठला मॅनेजर अडवणार नाही, सक्तीची वसुली करणार नाही. मोगलाई नाही, लोकशाही आहे. त्याच्यामुळं जशास तसं उत्तर द्यायला शिका. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.